नमस्कार मंडळी, <clears throat> Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. <clears throat> मित्रांनो, आपण चला जाऊया आपल्या विषयाकडे. आपल्याला वेळ नाही आहे आणि विषय तर आपल्याला लगेच पटकन घ्यायचा आहे. थोडासा व्हिडिओ उशीरसुद्धा होऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या ऐका आणि पहा व्हिडिओ, ही आपल्यास नम्र विनंती. मित्रांनो, शेवटीसुद्धा काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत ना त्या नेहमीच आपण सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जो ऐकतो त्याला गोड बातमी ही नक्कीच समजते. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओ जर प्रथम पाहत असाल तर आपला चॅनल हा अशा प्रकारे सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये व्हिडिओ आपल्याला येतील आणि व्हिडिओ पटकन पाहता येईल. आता मागील व्हिडिओमध्ये त्याबद्दल बोलायचं जर झालं तर काय सगळ्यांची चुप्पी चूप आहे, त्यामुळे काही कोण बोलणार नाही. कोण बोलणार असेल तर तो व्हिडिओ त्यांना फॉरवर्ड करायचा. मित्रांनो, तो वेळ नाही, आता आपल्या विषयाकडे आपण डायरेक्टली जाऊया. <clears throat> चला तर मित्रांनो, विषय असा गंभीर आहे. आपल्या सुरक्षा रक्षकांच्यावरती जीवघेणा हमला होतो. सुरक्षा रक्षक कर्तव्यावरती असताना त्याच्यावरती हमला होणे आणि त्याची गुन्ह्याची नोंद याविषयी आज आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही म्हणाल की हे साहेब टायटल काय, मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी. हो, मुख्यमंत्र्यांच्याकडे आपलं काय मागणी करायचं आहे की आपल्याला पोलीस प्रोटेक्शन, ज्याला जे आहे ते संरक्षण. मग पोलीस संरक्षण सुरक्षा रक्षकाला कशाला, तर सुरक्षा रक्षकाला पोलिसांनी संरक्षण देणे म्हणजे काय, ही सगळ्या काय गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. चला तर आपण हा आपल्या विषयाला सुरुवात करूया. सुरक्षा रक्षकांच्यावरती होणारे जीवघेणे हमले. आता मध्यंतरीच आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी नागपूर आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या तिकडचंच नागपूरमधलं या ठिकाणीसुद्धा आपल्या एका सुरक्षा रक्षकावरती हमला झाला. आता त्या संदर्भामध्ये मला प्रथमेश दादा लाडने थोडक्यातच माहिती दिली, संपूर्णतः माहिती माझ्याकडे काय आली नाही, परंतु माहिती जर आपल्यापर्यंत आली तर नक्कीच मित्रांनो आपण त्याला पाठबळ देतो, त्या सुरक्षा रक्षकाला आपण ती माहिती सर्वांच्या समोर ठेवतो, त्याचे सगळं काय जाणून घेतो. जर आपल्यापर्यंत आली तर ना, आलीच नाही तर आपल्याला माहिती जर <clears throat> कसं आपण ते समजणार, कोणी आपल्याला सांगितलंच नाही तर समजणार कसं, मग त्या सुरक्षा रक्षकाला तुम्ही म्हणाल की न्याय कसं देऊ शकतो. तर अशा ह्या घटना घडत आहेत. आणि आत्ता मध्यंतरीच ताजी घटना आहे मित्रांनो, मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये महानगरपालिका वाशी या ठिकाणी असणारा आपला कर्तव्यरत सुरक्षा रक्षक, त्याच्यावरती जीवघेणा हमला झाला होता. जीवघेणा, आपण त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवला होता मित्रांनो. त्या सुरक्षा रक्षकाला गंभीर इजासुद्धा झाली.
रक्तसुद्धा आलं. त्या सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कर्तव्य असताना, तो कर्तव्य कुठे होता माहिती आहे का? खूप मोठं काही घटना घडली असती, खूप मोठी घटना घडली असती. आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे वाशीमध्ये <clears throat> चौकामध्येच तिथं आहे आणि काय वास्तू संग्रहालय थोडंसं आहे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी कार्यरत असणारा आपला हा सुरक्षा रक्षक आणि या सुरक्षा रक्षकावरती एक माते फिरवून येऊन हमला केला. त्याच्यावरती रात्रभर रात्रपाळीला ड्युटीवरती असताना पहाटे पहाटे त्याच्यावरती जो झालेला होता हमला, तो हमला झाल्यानंतर सुरक्षा रक्षकाला तात्काळ त्या ठिकाणी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. काही थोडीसं दिरंगाईसुद्धा झाली होती हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची, इथं जायचं का तिथे जायचं याच्यामुळे, परंतु फायनली त्याला औषध उपचार करण्याकरता आणि पुढच्या उपचाराकरता त्याला पाठवण्यात आलं. <clears throat> Mumbai महानगरपालिकेने सुद्धा सर्व काही त्यांना मदत असेल ती मदत त्या त्या पद्धतीने केली. परंतु सुरक्षा रक्षकावरती हमला झाल्यानंतर आता तुम्ही म्हणाल की साहेब मग ह्याच्यावरती सुरक्षा रक्षकावरती हमला झाल्यानंतर आपल्याला प्रथम काय करावं लागेल <clears throat> आणि त्याच्यावरती कलमं काय काय आहेत आणि तुम्ही मुख्यमंत्र्याकडे काय मागणी करताय, बरोबर का नाही मित्रांनो? आपल्याला प्रथमतः अशा काही जर घटना घडत असतील तर प्रथम काय करायचं असतं मित्रांनो, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपण नोंदीत झालो, पण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत झाल्यानंतर आपल्याला वितरित करण्यात आलं त्या आस्थापनामध्ये, त्या आस्थापनामध्ये त्या सर्व काही गोष्टी आहेत. हां, सुरक्षा रक्षक मंडळाचं संरक्षण देणं कर्तव्य आहेच आहे, परंतु त्या आस्थापनामध्ये असल्यामुळे त्या आस्थापनाची जिम्मेदारी बनते मित्रांनो, आपली जिम्मेदारी त्या आस्थापनेची असते, बरोबर का नाही? मग आता अशा वेळी पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा मित्रांनो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन FIR नोंद करायचं. आता हा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये FIR कोणी नोंद करायचा तर आपण स्वतःही केला तरी चालतो आणि आस्थापनेतलं ॲडमिनिस्ट्रेशन ह्या आस्थापनेनं सुद्धा करणे जरुरीचं आहे. कोणी करणे जरुरीचं आहे? आस्थापनेनं, कंपनीनं करणं जरुरीचं आहे मित्रांनो. कंपनीनं त्या ठिकाणी करणं फार जरुरीचं आहे, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे कलमं त्या अंतर्गत लागतात, ते कसे आणि काय पुढे आपण जाणून घेऊया. मग आपल्या सुरक्षा रक्षकाला काही आता मध्यंतरी चाललं होतं की भाई 353 जे काही कलम आहे ते आपण महाराष्ट्र शासन आहोत की नाही आहोत की काय प्रायव्हेट आहोत की काय आहोत, अशा काही वावळ ऐकायला मिळतात. परंतु <clears throat> तुम्ही माझ्या आवाजावरती जात असाल ना, हां हां, काळजी करू नका, थोडाफार थोडा आवाजामध्ये बदल आहे, थोडंफार तब्येत नरम गरम आहे, परंतु आपल्याला ही माहिती आपल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे म्हणून ही तळमळ आहे मित्रांनो. तर अशा ह्या ज्या काही घटना घडत असतात याच्यामध्ये कलम काय लागतं आणि कशा पद्धतीने लागतं, कोणत्या आस्थापनामध्ये आपला सुरक्षा रक्षक कर्तव्यावरती असताना त्याच्यासुद्धा फरक आहे. आता तो कशा पद्धतीनं आहे? आता साधारणतः आता मध्यंतरीच 2023मध्ये 2023-24मध्येच भारतीय संविधान हे भारतीय न्याय संविधान संहिता म्हणून हे एक नवीन सुरू झालं, जसं IPC Indian Penal Code, ह्याच्यामध्ये कलमामध्ये बदल केलेले आहेत मित्रांनो. आता बदल केलेले आहेत त्यामुळे याच्यामध्ये भरपूरशा गोष्टी इकडे तिकडे झालेल्या आहेत अशा कलमाच्या, त्या पण थोड्याशा घेऊया आपण. पण जुनं जे होतं ना ते मित्रांनो, आता कसं आहे, जर सुरक्षा रक्षकाला जीवे मारण्याची किंवा गंभीर इजा करण्याची धमकी असेल तर त्याला 506 IPC बरोबर का, IPCमध्ये सरकारी कामात अडथळा आणल्या, सरकारी कामामध्ये असेल अडथळा आणला सर 186 बरोबर. <clears throat> आता IPCचं कलम तर आहेतच मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये की नाही भारतीय न्यायसंहितामध्ये जे आहेत की नाही कलम, ते आपण कलम बघूया. आता त्याच्यामध्ये जर आपल्याला कलम त्या जो कोणी व्यक्ती असेल त्याच्या संदर्भामध्ये, आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा जर आपण केलं तर आपण मी एक गोष्ट विसरलो ना मित्रांनो सांगायची, की आपण पहिले FIR दाखल केली पाहिजे. FIR दाखल केल्यानंतर आपण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा कळवलं पाहिजे. सुरक्षा रक्षक मंडळाला कळवणं फार जरुरीचं आहे. आपण कामगार आहोत म्हणून काही कामगार लेबर कमिशनर तिथेसुद्धा कळवलं तर फार चांगलं आहे. आता भारतीय न्यायसंहिताचं काय आहे मित्रांनो, 125 म्हणजे IPC कलम 323, IPC कलम 323 आणि इथं 125 कोणत्याही व्यक्तीला मारहाण करून दुखापत केल्यास ते कलम आहे. आता BNS म्हणजेच तेच बाबा <clears throat> भारतीय न्यायसंहिताचं काय आहे 126, IPCचं 324. जर हल्ल्यात शस्त्र, धारदार वस्तू किंवा आग लागणारे पदार्थ वापरण्यात आले असतील तर किती लागतं 324 IPC. आणि आता नवीन आहे जे आपलं कलम ते 126. 127 कलम काय सांगते, जर गंभीर दुखापत केली असेल तर, आणि IPC काय आहे 325 असं आहे त्याच्यामध्ये. आणि 128 जर प्राणघात शस्त्राने गंभीर इजा केली असेल तर, प्राणघातक शस्त्र मोठं जे शस्त्र असेल त्याने जर गंभीर केले असेल तर ते IPC 326 आहे याच्यामध्ये. आता भारतीय न्यायसंहिताचं 115 आणि माजी IPC कलम 186 काय सांगते, जर सुरक्षारक्षक हा सरकारी किंवा कायद्याने नियुक्त अधिकारी असेल किंवा त्यांच्या कर्तव्यात अडथळा आणण्याच्या उद्देशाने केलेला हमला, म्हणजे आता नवीन आहे ते 115 आहे आणि जुनं 186 असं आहे. <clears throat> आता ह्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, हे झालं थोडक्यात ह्याची माहिती. आता ही झाली थोडक्यात ह्याची माहिती मित्रांनो. ह्या या या जे हे जे कलम आहेत या अंतर्गत आता ह्याच्यामध्ये ना, थांबा एक मिनटं, तुम्हाला ते माहिती जराशी घेऊ द्या. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला, तब्येत ठिकले नसल्यामुळे थोडं इकडे तिकडे होते, जरा समजून घ्या. आपण काय विषय घेतला होता मित्रांनो, दोन गोष्टी ह्यात महत्त्वाच्या आहेत, म्हणजे आस्थापना. आता जर सुरक्षा रक्षक हा प्रायव्हेट सुरक्षा रक्षक असेल तर काय आहे, तर ही जी कलमं आहेत, आता नवीन जी कलमं आहेत ना, तर ती कलमं आहेत. आणि जर तो सुरक्षा रक्षक प्रायव्हेटमध्ये असू देत किंवा आपला मंडळाचा सुरक्षा रक्षक असू देत, सरकारी आस्थापनामध्ये कार्यरत असेल तर त्याला ते 186 आणि आता नवीन 115 जो कलम आहे तो लागू करू शकतो, त्या समोरच्या व्यक्तीवरती होऊ शकतो. आता तुम्ही म्हणत असाल की एवढं सर्व काय सांगितलं मग आमच्यासाठी काय आहे, म्हणूनच मित्रांनो आपण मागणी करतोय की आमच्या सुरक्षा रक्षकाला पोलीस प्रोटेक्शन जे कायद्याचं संरक्षण आहे त्याच्यामध्ये हे पोलिसांचा जो कायदा आहे, कारण पोलिसांना जर ऑन ड्युटी जर त्यांच्या वर्दीवरती असताना जर त्यांच्यावरती हमला झाला किंवा काय झालं, ते जे कलम आहे ते जर त्यांना संरक्षण आहे, तसंच आमच्या सुरक्षा रक्षकांना आहे का हो? नाही, नाही. हे सर्वसामान्याचं सर्व काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगितल्यात आत्तापर्यंत. म्हणजे किती वर्ष काय त्यांना हे होतं ते पण आहे, पण आपल्या सुरक्षा रक्षकाला काय आहे का? <clears throat> सुरक्षा रक्षकाला मित्रांनो आपल्या ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. म्हणून आपण मागणी करतोय, नव्यानं मागणी करतोय आपण की आमच्या सुरक्षा रक्षकाला, आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकाला असा एखादा नवीन कायदा बनवावा की जेणेकरून असे जर हमले होत असतील, असे मी एक दोन हमल्याचं तुम्हाला सांगितलं मित्रांनो, बरेचसेच आहेत असे बरं का. तुम्ही म्हणत असाल साहेब तुम्ही एक दोनच उदाहरण दिले, अरे असे बरेचसेच उदाहरण आहेत का, आता मला आठवत सुद्धा नाही आहेत. बरेचसेच असं उदाहरण आहेत, बरेचसेच आपल्या सुरक्षा रक्षकांवरती तसे हमले झालेले आहेत, किरकोळ गोष्टी झालेल्या आहेत. 10 वर्षापूर्वी मी ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस अंबरनाथमध्ये आपल्या सुरक्षा रक्षकावरती म्हणजे जीव घेणा एवढा हमला झाला होता. त्या ठिकाणी पोलीस सुद्धा एक हवालदार होता, त्याच्यावरती सुद्धा हमला झाला होता. म्हणजे एवढा मोठा हमला झालेला, खूप वर्षापूर्वीची ती गोष्ट आहे. अशा बऱ्याचशाच घटना घडलेल्या आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच ठिकाणी अशा सुरक्षा रक्षकांच्यावरती घटत असतात. काही ठिकाणी असे माथेफिरू लोक असतात आणि त्यांच्या या अशा चोरी वगैरे करण्यामुळे आता याच्यामध्ये फार बदल आहे. म्हणजे एखाद्यावरती हमला होणं म्हणजे चोरीच्या उद्देशाने हमला होणं, दोन गटामध्ये मारामारी असेल तर तिथे सुरक्षा रक्षकाला ते त्याच्यामध्ये ओढलं गेलं असं, किंवा एखाद्यानं काहीतरी त्या कंपनीविषयी त्याचं दुष्ट अपिष्ट काय असेल तर त्याच्यावरती सुरक्षा रक्षकावरती हमला करणं, किंवा त्या सुरक्षा रक्षकाचं कुणाचं थोडंसं हे असेल त्याच्यावरती हमला करणं, हे असे वेगवेगळे प्रकार थोडेसे हमल्याचे हे आहेत, हे जाणून घेतलं पाहिजे व्यवस्थितरित्या. आणि मग अशा सगळ्या काय गोष्टी होत असतात सुरक्षा रक्षकांच्यावरती जास्त करून हमले हे माथेफिरू किंवा अन्य याच्यामधून चोरीच्या उद्देशाने हे जास्त करून प्रमाणामध्ये होतात. मग अशा ठिकाणी आमच्या सुरक्षा रक्षकाला संरक्षण आहे का, तर नाही. म्हणूनच आपण मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपण मागणी करूया, कामगार मंत्री महोदयांच्याकडे सुद्धा आपण मागणी करूया की साहेब आम्हाला जसं पोलिसांना पोलीसच्या युनिफॉर्ममध्ये असताना जर त्यांच्यावरती कोणी हमला केला तर ते जसं कलम आहे, त्यांना जसं संरक्षण आहे तसंच आम्हालासुद्धा मिळालं पाहिजे. आमच्यावरती सुद्धा जर असं काही हमला जर झाला तर त्या समोरच्या व्यक्तीला कठोरता कठोरमध्ये शिक्षा ही झालीच पाहिजे. ते शिक्षेस पात्र आहे, त्याच्यावरती फक्त 1-2 वर्षाची शिक्षा आणि काय दंड असं नसायला पाहिजे. हमला झाला आहे त्यानं कशा पद्धतीने केला आहे त्याच्यावरती त्याला ते कलम लागू करून त्याच्यावरती त्या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे आणि जो हमला झालेला आहे त्याला पनिशमेंट जी सजा आहे ती सुद्धा मिळाली पाहिजे. म्हणूनच आपण मागणी करतोय मित्रांनो की आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी आम्हाला आम्ही ज्या ठिकाणी काम करतो ते भले सरकारी आस्थापना असो किंवा एखादी प्रायव्हेट कंपनी आस्थापना असो, त्या ठिकाणी आम्ही काम करत असताना आमच्यावरती जर हमला झाला तर आम्हाला ते असं नाविन्यपूर्ण नवीन एखादा असं कलम जसं द्या की समोरचा व्यक्तीला धाक बसला पाहिजे, त्याने विचार केला पाहिजे आमच्या सुरक्षा रक्षकाच्या वर्दीला हात लावायला. बऱ्याचशाच ठिकाणी अशा घटना घडतात, काही घटना तर घडलेल्या आहेत, छोट्या मोठ्यासुद्धा घटना घडलेल्या आहेत. आमच्या इथे सुद्धा एक छोटीशी घटना घडलेली आहे आमच्याच आस्थापनेमध्ये, सांगण्याचं काही नाही, छोटीशीच घटना होती, परंतु तिथे सर्व आमचे ॲडमिनिस्ट्रेशन्स वगैरे सगळं आमचे SO वगैरे सगळं सगळं टीम तिथे पोहोचली होती. आमच्या कंपनीमध्ये एकदम फुल्ली जबरदस्त असतं, एकदम 5-6 गाड्याच त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. म्हणजे असो त्या त्या पद्धतीनं आहे तिथं मॅनेजमेंट तसं आहे, त्यामुळे ते पोचलं जातं. म्हणून छोटीशी घटना होती, परंतु सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला. आपण शासनाकडे मागणी करूया आणि माझी नम्र विनंती आहे आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि संघटना प्रतिनिधींना सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. मी आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांना सांगितलं की साहेब अशा अशा काही गोष्टी आहेत, याच्यावरती काय, तर ते म्हणले नक्कीच आपण ह्याच्यावरती विचार करूया, आपण आपल्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये बदल करून हा नवीनपूर्ण आपण कायदा आणून अंमलात आणूया आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी. त्यांना ज्या काही हे होतात, हमले वगैरे होतात, अशा काही घटना, आता ते सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे ना. जो नवी मुंबईमधले सुरक्षा रक्षक त्याच्यावरती गंभीर हो, त्याच्या डोक्याला मार लागला होता, रक्त येत होतं, तो गंभीररित्या जखमी झाला होता. त्याच्या येणाऱ्या पुढचा जर त्याच्या आतमध्ये आणखीन काय रक्त वगैरे हे जाऊन आणखीन त्याला ऑपरेशनसाठी खर्च किंवा ते झालं तर काय त्याचं, त्याला काय? या सगळ्या बाबी लक्षात घेता मित्रांनो आपल्या ह्यासाठी नवीन हा कायदा बनवला पाहिजे. सरकार ह्याच्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून पाऊल उचलेल ही अपेक्षा आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आता हे झालं सर्व काय, मी तोडकं मोडकं आपल्या बाळा मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं, मी काय वकील नाही आहे प्रॉपरली आणि मला त्याच्यातलं एवढं काय माहिती नाही. जे काही माझ्यापर्यंत माहिती होती ती माहिती मी तुमच्यासमोर ठेवली. थोडीफार थोडीफार जी माहिती असते ती माहिती तुमच्यापर्यंत ठेवतो. याच्यातून आणखीन काहीतरी माहिती घेऊन आणखीन काही लोकांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आणखीन काही गोष्टी कराव्यात, आणखीन काय तुमच्याकडे जर माहिती असेल तर ती आपल्याकडे पाठवा. आणखीन काय संघटना प्रतिनिधी जर हे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनीसुद्धा याचा विचार करा. याच्यामध्ये आणखीन नवीन नाविन्यपूर्ण तुमच्या कल्पनेमध्ये काय आहे का, तुमच्याकडे आणखीन काय माहिती आहे का, ते समोर घ्या आणि शासनाकडे आपण सर्वांनी मिळून मागणी करूया की आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी असा नवीन हा कायदा हा अंमलात आणा. बरं मित्रांनो, आता चला आपण जाऊया. तुम्ही म्हणत असाल की गोड बातमी काय आहे? गोड बातमी आहे, थोडीशी छान आहे गोड बातमी. किमान वेतन, हे किमान वेतनाचं आत्ताच व्हॉट्सअपवरती आपल्या एका सुरक्षा रक्षकाने मला पाठवलेलं आहे. त्याच्यावरती थोडासा अभ्यास करावा लागेल, कशा पद्धतीनं आहे, काय आहे ते. थोडीफारच एक दोनच पेजेस मला पाठवलेले आहेत, ते आहेत ॲक्च्युली 5, 6, 7 5 पेजेस आहेत. त्या शासकीय भाषा असते, त्याचा उच्चार आणि त्याचा अर्थ हा वेगळा निघतो, त्यामुळे ते समजून घेणं फार जरुरीचं आहे. आणि मला समजलं तर मी तुम्हाला सांगू शकतो. लवकरच येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं सविस्तर असं संपूर्णतः माहिती आपण ते ठेवूया. किमान वेतनाचं काय रे बाबा <coughs> जर झालं एकदम आनंदी आनंदाकडे जिकडे तिकडे इकडे हेही होणार आहे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती किंवा आणखीन ठिकाणी आपली माणसं शेअर करतील, कोणाला काय त्याच्यातलं समजणार नाही, समजणार असेल ते कायद्याचे जाणकारी असतील किंवा त्यांना अभ्यास असेल शासकीय ह्याचा तर ते नक्कीच समजू शकतील. आपण समजूया आणि आपल्यासमोर ठेवूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.